हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त खामगावात भव्य मोटरसायकल रॅली. हिंदू हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंग यांच्या तिथीनुसार चारशे अडुसष्टव्या चारशे अडुसष्टव्या जयंती महोत्सव सोहळ्यानिमित्त खामगाव शहरात राणा फाउंडेशनच्या वतीने भव्य मोटरसायकल रॅलीचे सह विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम टावर चौकातील महाराणा प्रताप सिंग यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून भगवा ध्वज फडकवून रॅलीला सुरुवात करण्यात आली. सदर रॅली शहरातील प्रमुख मार्गांनी मार्गक्रमण करत नांदुरा रोडवरील संत तुकाराम सभागृहासमोर करण्यात आला. संत तुकाराम सभागृहात समारोप करण्यात आला. भारतीय सैनिकांनी शौर्य व पराक्रम दाखवून पाकिस्तानला अद्द घडवली. त्यांचा उत्साह वाढवा व त्यांच्या कार्याला सलामीसाठी या निमित्त भारत देशातील प्रत्येक नागरिक जेव्हा आपल्या देशावर संकट येईल तेव्हा तेव्हा प्रत्येक नागरिक आपल्या सैन्याच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी उभा राहील या हेतूने या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
हिंदू सूर्य, हिंदू स्वाभिमान महाराणा प्रताप सिंह यांची आज तिथीनुसार चारशे शहाऐंशीवी जयंती. सालाबादप्रमाणे याही वर्षी समाजभूषण आमचे पिताश्री जवळपास एकोणीसशे पासष्टपासून महाराणा प्रताप सिंह जयंती साजरी करतात. त्यामध्ये कबड्डीचे सामने, कुस्त्यांचे सामने व विविध सांस्कृतिक कार्यक्रम ते घेतात. त्यानिमित्ताने आज खामगाव शहरामध्ये भव्य दिव्य एका हातामध्ये केसरी ध्वज व दुसऱ्या हातामध्ये तिरंगा झेंडा घेऊन जे आपले भारताचे तिन्ही दलाचे सैनिक आहेत, ज्यांनी शौर्य व पराक्रम दाखवून पाकिस्तानाला अद्दल घडवली, त्यांचा उत्साह वाढावा व त्यांच्या या शौर्य कार्या त्यांच्या या कार्याला सलाम करण्यासाठी आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.